सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गेल्या काही दिवसांपासून नाशिककर सीएनजीच्या तुटवड्यामुळे त्रस्त झाले आहे. या संदर्भात शहरात सीएनजीचा पुरवठा करणाऱ्या एमएनजीएलकडे सीएनजीचा पुरवठा सुरळीत करण्यात यावा अशी मागणी नाशिक जिल्हा पेट्रोल डीलर असोसिएशनच्या वतीनं वारंवार करण्यात आली आहे. मात्र पुरवठा सुरळीत होत नसल्यानं नाशिक जिल्हा पेट्रोल डीलर असोसिएशनचे अध्यक्ष विजय ठाकरे यांनी एमएनजीएलला 25 एप्रिलपर्यंत रोज निदान 10 तास सुरळीत सीएनजीचा पुरवठा न झाल्यास 26 एप्रिलपासून सीएनजी विक्री जिल्ह्यामध्ये बंद करण्याचा इशारा दिलेला आहे. सीएनजी स्वस्त असल्यानं अनेक जण आपल्या जुन्या वाहनांमध्ये सीएनजी किट बसवून घेत आहेत. नागरिकांचा सीएनजीकडे कल वाढलेला असताना जिल्ह्यात सीएनजी पंपांची संख्या मात्र अत्यल्प आहे. वाहनांच्या तुलनेत ही संख्या अपुरी असल्यानं शहरी आणि ग्रामीण भागातील वाहनधारकांना वाहनांमध्ये सीएनजी भरताना दमछाक करावी लागत आहे. एमएनजीएलला वारंवार सांगून देखील सुधारणा होत नसल्यानं आज एमएनजीएलला 25 एप्रिलपर्यंत रोज निदान 10 तास सुरळीत पुरवठा न झाल्यास 26 एप्रिलपासून सीएनजी विक्री बंद करण्याचा इशारा देण्यात आलेला आहे.
सीएनजीचा तुटवडा ही सध्या आमची अतिशय डोकेदुखी झालेली आहे. गेल्या 1.5-2 वर्षापासूनच पुरवठा चांगला होत नाहीये. असं म्हटले की ऑनलाईन पंप झाले की होईल. नाशिकात 4 पंप ऑनलाईन झाले, तिथे सुद्धा 2 तास, 4 तास, 8 तास एवढाच पुरवठा येतो आहे. आणि 1.5-1.5 वर्ष इन्व्हेस्टमेंट करून लाईट बिल भरून पेट्रोल पंप चालकांनी वाट बघितली, पण सीएनजी हा मनस्ताप झालेला आहे आणि ग्राहकांना सेवा न देता आमचं सामाजिक, आर्थिक आणि व्यावसायिक रेप्युटेशन खराब होतं आहे. आणि केवळ 2 तास 3 तास सीएनजी येतो, कधी कधी दिवसाआड येतो, कधी कधी येतही नाही. अतिशय वाईट परिस्थिती आहे. आमचे आणि ग्राहकांचे, आमचे कर्मचाऱ्यांचे रोज वाद होतात. आणि असं असताना याचं रिझन जर आपण असं बघितलं तर आम्हाला असं सांगितलं जातं की सीएनजी नाही आहे, एलएनजीचा सप्लाय तेवढा होत नाहीये, पण एमएनजीएलचे स्वतःचे पंप 24 तास अहोरात्र चालू आहेत. तिथे 1-1 2-2 किलोमीटरच्या रांगा लागलेल्या असतात. मग असं आहे तर सीएनजीचा तुटवडा आहे का? नाही. तर आमच्या इन्व्हेस्टमेंटवरती आणि आमचं रेप्युटेशन खराब करून स्वतःचेच पंप चालवायचे असं यांचं धोरण आहे. त्यामुळे आम्ही मागणी केलेली आहे की 25 तारखेपर्यंत दिवसातले किमान 10 तास सुरळीत सीएनजी पुरवठा आम्हाला व्हावा. न झाल्यास आम्ही 26 तारखेपासून सीएनजीचा सेल पेट्रोल पंपावरील पूर्णपणे थांबवणार आहोत आणि याची जबाबदारी केवळ एमएनजीएल यांचीच असेल. धन्यवाद.
दरम्यान गेल्या 3 महिन्यांपासून शहर आणि जिल्ह्यात सीएनजीचा तुटवडा जाणवतोय. परिणामी पेट्रोल पंपावर सीएनजी भरण्यासाठी वाहनधारकांना 2 ते 3 तास रांगेत उभं राहावं लागत असल्यानं नाहक मनस्ताप सहन करावा लागत आहे. सीएनजी पंप असोसिएशननं वितरकांकडून होणाऱ्या पुरवठ्यातील विसंगतीवर नाराजी व्यक्त केली आहे. संजय परमार, nashik news, Nashik.